तू तू है सबकी दुर्द.
घे चहा. ए पण कलर भारी भेटला रे ड्रेसचा. हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आज आहे संडे. आता पुढे काय काय कसं कसं होतं मी तुम्हाला डेली पूर्ण दिवसाचं दाखवणार आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे सकाळचे वाजलेच पावणे दहा, अजून कोणीच आलेलं नाही, काकू ना राणी. तोपर्यंत माझ्या अव्यांशी अंघोळ, खाणं, नाश्ता सगळं झालेलं आहे. वरून जस्ट उठलेला आहे, पप्पांचं चालू चहा वगैरे. आणि मी म्हटलं तोपर्यंत छोटासा असा पेपर वाचावं, तर पेपर वाचतीये संडेचा. तर आता कपडे वगैरे छान झालेले आहेत आता, कारण ट्रॅव्हलवरून आलो होतो तर खूप कपडे साचलेले होते. तर मग एक एक ते लावायचं चालू आहे. आणि मेन म्हणजे आज ना छानपैकी असं ऊन पण पडलं आहे बाहेरचं, जेणेकरून माझे जीन्स वगैरे सगळं सुकून जातील. काय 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 अहो नाही नाही नाही, आणि अवेश नाही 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 हो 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 असं त्याचं काही काही चालू आहे. त्यासाठी मस्त असं ज्वारीचा आणि बेसनचा चिला बनवला होता. आणि आज गावाकडनं ना डाळबाटीचं पीठ आणलं होतं, दिलं होतं मग आईने. आज त्याची दालबाटी बनवणार आहे. आणि लाल भोपळ्याची भाजी ती पण गावाकडनंच आलेली आहे. सो तुम्हाला पुढे सगळं शेअर करते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नाही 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 अहो नाही नाही नाही, त्याचं तर खेळायचं चालू.
जागी ठेवायचं. ये इकडे
आता उठला बघा,
ये, रात्रभर जागी ठेवायचं. इकडे
असे सकाळी सकाळी बघा.
तू हे घे.
देणार का तुझं दूध? हा,
पिला नाही ना पण तो सकाळी.
मी देऊ का? मी घेऊन टाकू तुझं दूध? हा, घेऊन टाकू.
नाही म्हण, नाही नाही अहो नाही नाही म्हण,
अरे नाही, कशा पिऊ दे ना त्याला.
नाही पप्पा म्हणतात ना घेऊन टाकू का, म्हणून त्यांना म्हण त्यांना म्हण नाही नाही असं म्हणते मी.
अहो आबा दूध घेऊन टाकतील, तुला हवंय का? नाही म्हण, नाही तर दे. माग आबांना दूध माग.
अरे त्याच्यासाठी मी सकाळी सकाळी ज्वारीचा आणि बेसन चिला पण बनवला. त्याने दोन तीन घास त्याच्या हाताने खाल्ले, नंतर खेळायच्या मूडमध्ये.
हम्म.
हो बाळा, हे कोण खाणार?
आता ती राणी आल्यावरच खेळला खाऊ घाल.
तो सकाळी आला.
थोडं फास्ट फास्ट आवर, दहा वाजले.
अरे हो ना बाई.
लवकर आटोप कर.
हम्म.
अरे
आणि ते बघ, मीठ आणायचं आहे.
मीठ अजून
ते तेल दोन देवाचं.
देवाचं आणायचं. ओके.
हा, आणि ते हे बघून घ्या.
अरे वरून दहा वाजले, जा की आंघोळीला. ओय ओय
काय हो?
वरून इकडे बघ.
हम्म.
तू धुतला होता पण हा शर्ट?
म्हणजे काय? मी काय तू आहे का कसे वापरायचं?
हा चांगला दिसतोय.
नाही पण माझी माझी चॉईस आहे ना शर्टची.
तुझ्यासारखं मी
अरे हे बघा, हे असं होतं तुमचं.
हे तुझ्यामुळे, बाकी काही नाही.
काय संबंध आहे मला सांगा बरं काकू. मी आता चहा बनवत होते की तू. अच्छा, इथं काकूची चालली मस्त अशी दालबाटीची तयारी.
सोनू, पप्पांना देऊन येतो, पप्पांना देऊन येतो.
हे आहे गावावरून आणलेलं पीठ. आ
आता तू एवढा सो हे केला, सगळं सांडलं, तर मला आता आवरावं लागेल.
हम्म. हम्म. असं म्हणा ना आता तू सांग, आता तू बसून. कोणी मी नाही पुसलं पण त्यांनी.
हा,
मग आमच्या घरामध्ये असंच आहे, जे ज्यांनी जे काही काम
एका जे एकाने काम वाढवलं की दुसऱ्याला करावं लागतं.
नाही नाही एक ज्यांनी काम वाढवलं ना त्यानेच ते काम हे करायचं असं आहे.
नेम आणि दरवेळेस मीच काम वाढवतोय.
हा हा ठीक आहे पप्पा. तू दोन कप अजून घेतले काकू ना का?
हा,
हा ठीक आहे. त्यांना साखर पाहिजे असते बरं का.
मी टाकतो ना.
हा म्हणजे आपल्यापेक्षा जास्त पाहिजे असते.
अरे हो,
आणि ह्या चहाच्या का याच्यामध्ये ना उतूच जातं.
तसं नाही, त्याच्यासाठी ना माणूस चांगला लागतो करायला.
अच्छा.
उकळी येऊन देऊ का पाण्याला?
नाही नाही टाका ना, शिट्टा घ्यायच्या आपल्याला, उकळीचा काय संबंध नाही, टाका.
गरम झाला पाहिजे.
नाही टाका टाका.
बाजू
पप्पा बाटी तेलात तळायची का तुपात?
कशाला तुपात तेलातच कर.
तेलातच तळा काकू, आधीचेच एवढं तेल बाकी आहे.
हा ना, तरी मी भाज्यांना वापरू राहिले, खूप पोळ्यांना वापरू राहिले ना.
हा
नाही जास्त तेल ते भाज्यांना नका वापरू हा, ते हळूहळू.
पोळ्यांनाच वापरा शक्यतो पप्पा.
मला राहू दे, तसं काय नाही, मी पोळ्यांना कालच टाकलं फक्त मी.
नाही नाही, पण ते काय आहे, ते अतिशय भरभरून कोलेस्ट्रॉल असतं त्याच्यामध्ये.
हा ठीक आहे. ते बघा त्यांनी सांगितले वापरू नका भाज्यांना,
सांगितलं मी काय माझ्या मनाने नाही.
त्यांनी सांगितलं भाज्यांना वापरू नका. झालं झाला विषय.
ए वरुण इकडे.
हा?
ते पप्पांनी सांगितलं त्यांना वापर.
मी सांगितलंय त्यांना त्या वापरून टाका.
अहो पप्पा,
तो गप्प बैस रे.
अहो किती कोलेस्ट्रॉल वाढतो काय तुम्ही झालं, कशाला हे
काय काय वाढत नाही.
बरं जाऊ दे वरी, ठीक आहे.
करतात
आता तसंही थोडं राहिलं ते घे चहा घे. हे या चहा घे, चल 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 चल.
उगाच तसं नाही हे करतात. नंतर घ्यायची गोळ्या.
हो आज लावू ना, घे चहा.
तू तू है सबकी दुर्दशा.
ए पण कलर भारी भेटला रे ड्रेसचा. हा जो टी शर्ट आहे हा आपण कुठून घेतला होता? त्या आ परम नाही, त्या एक्झिबिशन मधून घेतला होता.
परम फराम, त्याचंच नाव आहे फहार.
नाही काहीतरी वेगळं.
फहार अरे त्याच फ पासूनच आहे, फहाम फहार फॅशन म्हणून आहे.
आलात तुम्ही? काय झालं? हो जायचं आहे, चहा पितोय. या. किती खाल्लं का सगळं?
खाल्लंय. हा, दोन तीन भाकरी.
काय भात?
नाही सकाळचं धिरडं भात तर नंतर देऊ ना. त्याला खायचं असेल तर बघ अजून दे.
तू है शब्द की दुर्दशा.
माझ्या ह्या ज्या ड्रेस शर्टच्या स्लीव्ज आहेत ना अशा होत्या, आता बघ.
हा
माझ्या ह्या शर्टच्या स्लीव्ज ना अशा होत होत्या, आता बघ.
जाड झाली त्याच्यामुळे ते व्यवस्थित होत आहे.
पप्पा किती वेळ आहे? हा सापडलं नाही का? यांना नेमकं वेळेवर सापडत नाही बरं. आला बाई, आला बाई आपला टिंग्या. नाही नाही थांब, आता राहू दे, जायचंय ना लगेच.
जायचं ना.
राहू दे राहू दे राहू दे, ये इकडे.
राहू दे बेटा, जायचंय आपल्याला. ये इकडे मम्माकडे. त्याला चांगलं त्याची चप्पल फाटली तिकडची, घ्यायला ती सँडल.
आवली बो कुठली? ठीक आहे, आज घेऊन टाक.
हम्म. हे कारण हे खूप कडक हे नको.
तू आहे.
नाही म्हण, नाही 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 नाही.
अरे आऊ, जायचंय आपल्याला बाहेर, भूर जायचंय, त्याच्यामुळे शूज घाल परत.
पाणी पिना.
तू काय काय केलं? काय काय केलं? काय काय केलं तू? कुठे कुठे गेला होता? कुठे कुठे गेला होता अव्यांश? अव्यांश कुठे कुठे गेला होता?
कुठे गेला तू?
चप्पल घालू का नको? मम्मा चप्पल घालू की नको? कोणती घालू? हे घालू. म्हणजे तू सांगणार बा मला आता कोणती चप्पल घालायची.
बरोबर.
पप्पा सांगा ना त्याला लवकर ये म्हणून.
काय पोरगं आहे, त्याला सापडत पण नाही.
आला आला, थांबा. डाडाची चावी कोणाकडे दिली गाडीची? चावी कोणाकडे दिली तू? कोणाकडे दिली? थांब गं, राणी आली. आय चावी तुझ्याकडे आहे का?
चारशे रुपये फक्त तिथे ठेवले. ते म्हणतात की ते मर्चंटला कळवा म्हणतात.
हा, मग ते ऍप वरून तुम्ही केलं होतं का?
हा.
मग ते ऍप आहे का तुमच्याकडे?
नाही, ते ॲप नाही आहे माझ्याकडे.
त्यांना बऱ्यापैकी त्यांना नको.
अच्छा, म्हणजे ते
होत नाही आहे बंद.
तुम्ही हे कधी केलं होतं स्टार्ट?
तीस तारखेला.
मागच्या महिन्याच्या.
हा. ते त्याच्यामध्ये तर महत्वाचे जेवण बरोबर असतात.
बरं, चष हे घेतले का पिशव्या?
हो घेतले दोन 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 बस झाल्या, जास्त नाही आणायचं सामान आपल्याला.
किती घेतल्या?
हा नाही नाही नाही, आज नाही आणायचं जास्त. बस पप्पा, जास्त दुसरं काय आणायचं नाही आता, आपल्याकडे भेळ आहे, सगळं आहे.
नाही काय, मी तुम्हाला नाहीच सांगितलं.
राहू दे, मग एखादं.
मेन तसं नाही, मेन गोष्ट कशी आहे.
गाडी काढतो मी. चल बसा एका सीटवर, दादासोबत बस.
नाही रे बाबा, मी रिस्क नाही घेऊ शकत त्याची.
त्या दिवशी कसं बसलं गाडी?
ये आवली बू, आवली बू. मम्मीला बाहेर काढू दे, लागेल.
कुठे बसणार आहे?
आणि तुला सांगतो ना, गाडी आधी आत घे, गेअर न्यूट्रल.
ये या साईडने, या साईड.
बसतोच थांब.
अरे ये ना खरं.
अरे वरुण, ठीक आहे.
अरे असू दे ना.
ए बी सी ना वरुण, वरुण इकडे बघ, ए बी सी ना इकडनं मग बसायची गरज नव्हती.
हो. ये कुठून? हो.
हम्म. बास. निघेल निघेल.
कशी आणली?
मस्त.
अगं हो, पण मला जाऊ देत नाही ना पुढे. आता तू प्रॅक्टिस करायला लागेल मला, मग होईल व्यवस्थित.
हम्म.
तू आधी टू व्हीलर चालव व्यवस्थित.
टू व्हीलर तर मी चालवतेच का ग?
हा मग.
दे.
छान आहे मग.
छान म्हणतात. त्यांना व्हिडिओ कॉल केला होता मी, पण रेंजचा प्रॉब्लेम होता, मग नंतर फोटो पाठवले.
हा, बघितलं. आमची मिसेस थोडेसे आहे ना, ते लय ट्रॅडिशनल आहे.
चांगले, पण साड्या चांगल्या मिळाल्या.
हो हो, साडे चांगले. मी काय दाखवलं नाही, मी कपाटाला अडकून ठेवल्या त्या.
मग मी
ती घोरपडीला गेली होती ना, आली आणि तिला ते दिसलं.
हा हा
ती बोल बोलली नाही मी बघितलं म्हणून.
नाही नाही त्यांना व्हिडिओ कॉल केला होता मी, तुमचा मुलगा आणि चल बाय बाय करा अंकलला. बाय बाय, आम्ही चाललो सांगा बघ अंकलला. शेक हँड कर, शेक हँड कर,
यायचं का ऑफिसमध्ये? यायचं ऑफिसमध्ये यायचं का?
दे शेक हँड दे. अरे बापरे.
बाय, जा, उशीर होतो.
हो चला.
मला खाऊ ना,
हो हो, आऊ म्हणा, आणू म्हणा, आणू म्हणा त्यांना म्हणा आणतो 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 आणतो.
खाऊ आण मला.
तू सात वाजता पप्पा उठले तेव्हा त्यांच्याकडे दिलं, तोपर्यंत मी जागेच होतो.
तू किती वेळपर्यंत थांबणार राणी आज?
कितीपर्यंत?
तू कितीपर्यंत थांबणार आहे?
कितीपर्यंत थांबू?
अरे तू सांग.
तुझ्या याच्यावर एक तास कालचा राहिलाय, तेवढा भरून काढला तरी चालतंय.
हा हा ठीक आहे. सहाला जाते मग.
हा चालेल जा.
हम्म? मग मग त्याच्यानंतर मग
हा पण मग आज जर तो झोपला ना तर जो तो चारला उठत, मग सात पर्यंत थांब.
हम्म.
मग तो चारला बोलवतो तुला, मी फोन करते तसं.
हम्म. ठीक आहे. हा.
सुट्टी घेतलं का वीस रुपये?
नमस्कार, काय म्हणतात ते, दिवाळी कशी?
या लोकांना सुट्टीच नसते का रे वरून?
सांग ना मग मराठीमध्ये.
हा बेटा, हो जायचं. ते ट्रक आहे, ट्रक आहे, ट्रक आहे. हे सगळं त्या सेमच आहे. अहो टोमॅटो घेतले का वरून तू?
टोमॅटो ठीक आहे.
चल टोमॅटो घे जरा.
इकडे. तोंडात.
तू असं कर, टोमॅटो घे.
हो घेते.
हे वाले घे, हे घे, हे घे.
ते उन्हाळी रे.
अरे उन्हाळी नाही का ते बरेच जरा म्हणजे कमी केमिकल्स असतात त्याच्यामध्ये. ते तिकडे बघ.
मी बघते तू माझ्या हिशोबाने, तू दुसरं घे. टाक टाक. हा तुला टाकायचं, टाक टाक. अजून घे. हे टाक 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 पटपट. थांब, देते देते.
टाक. चला दुसरं घेऊ आता. हे घेऊ, चल चल तिकडे ते घेऊ आपण.
चला.
चल तिकडे घेऊ. ये ये मम्माकडे ये. हे बघ, नाही ते कारला घ्यायचं ना आपल्याला. कारलं, चल कारला घेऊ. गाजर घ्या.
कुठे आपलं कुठे
ठीक आहे ते राणी आण.
आणायचं नाही का? एक मिनिट.
ते नाही, ते नाही, ते घे.
काय काय घेतलं का तू?
गवार घेतली आता, दोडका घेत.
गवार घेतली का?
हो, दोडका घेते.
आणि फरसबी?
फरसबी नाही घेतली. ये घे आऊ, ये घे. मी फरसबी घेऊ का?
हा घे.
घे, टाक. पकड पकड, पिशवी पकड.
ते मशरूम घेऊ का?
हा हो, घे ना.
मशरूम.
आता हे घे, ते वांगी घे, वांगी.
ऐक ना,
हा,
हे ह्याला पण घे आता.
कोणाला? अवेशला ना?
हे तुला ही भाजी करता येते का?
नाही बाबा, हे काय
भातुई.
काय नाही रे, मी फर्स्ट टाइम.
भातुई.
हे घे, राणीका दे, दीदीला दे, दीदीला दे.
अजून एक घे, अजून एक घे. बारीक नको घेऊ. नाही, ही बारीक,
नाही ना, कुठं बारीक आहे. हा, मग मी नेहमी म्हणत असते बारीक नको घ्यायचे,
Thank you.
इतकी पण बारीक नको घेऊ.
कारण त्याच्यामधला गर त्याला खाता आला पाहिजे ना.
अरे इथं चांगलं घे.
घेतला.
तर हे दे, दीदीला दे. राणी दीदी का देऊ नये तर राणी दीदी का देऊ नये ना, राणी दीदी का देऊ नये तिला.
हा राणी दीदीला दे. या, चला दीदी ठेव त्याला, ठेव
आऊ देते, टाक ह्याच्यात. हा टाक, थांब. हा हा
ए स्वीट कॉर्न एकच घेते वरून.
हो.
आहो स्वीट कॉर्न ठेव. हो स्वीट कॉर्न घरी गेल्यावर बनवते मम्मा. चल आवाकाडो वरून आवाकाडो. हा घे. चल आपण इथे ठेवू. मग चला आता थोड्या वेळ नंतर घेऊ घरी. अव्यांची शॉपिंग बघ ना.
हा ना.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अजून तर काही कळत नाही काही नाही. चालला शॉपिंग करायला बघा. मी बघते माझ्यासाठी ओट्स. तर गाडी शोध आपली कुठे, गाडी कुठे? नाही नाही बघू दे ना, चल तो जाईल बरोबर. अहो गाडी शोध डाडाची. त्याला काहीच माहिती नाहीये तरी पण तो चाललाय आता बरोबर. डाडाची गाडी कुठे आहे? डाडाची गाडी. <laughs> आई शप्पथ बेबी, आई शप्पथ. अरे वा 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 वा,
उघड जरा.
उघडीच आहे.
आऊ हात काढ.
हात काढ बेटा.
त्याला कसं कळालं बघा ना गाडीचं.
तेच ना, तू पुढे बस, त्याला पुढे बस जागा.
अरे बाळा,
इकडे बस, इकडे पुढे बस, पुढे त्या साईडने बसव त्याला.
ये बाई,
असू दे आता, उद्या लवकर उद्या सांगायला लागते कोरडी भाजी, रस्सा भाजी.
ये बाबा, आत्ताच खाल्ले होते, आत्ताच खाल्ले होते, परवाच खाल्ले होते,
अरे रस, अरे ठीक आहे, पण अशी कवळीच चव लागते अरे, नाही तर त्या जो याच्या ना खूप शिरा निघतात.
कालच का परवाच आम्ही ते हे खाल्लेले आहेत.
काय बेबी एवढी काय तू?
अरे नाजूक भाजी, मग आता काय करू? ती फुल भरली होती. काय ग
अरे देवा, हे घे. हा पकड ना.
बघू काय करतोय? कोण चालवते गाडी? अरे बापरे, कशी चालवायची, कशी चालवायची गाडी? पैसे आण, पैसे आण. इथे इथे हे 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 चालव ना, असं असं फिरव ना, असं असं.
चला तू बसून घे मागे. कोण बसते मागे?
मीच बस, ही राणी बसेल ना. तेच ना, बघ ना. Good morning, good morning. खरं सांगायचं म्हटलं तर जवळजवळ मला कार चालवून आहे ना झाले दोन वर्ष आसपास, कारण मी प्रेग्नंट राहिले तेव्हापासून कार वगैरे काही चालवणी चालवली नाही आहे. आणि अव्यांश झाल्यानंतर आता जवळजवळ तो दीड वर्षात झालेला आहे, त्या त्याच्यामुळे कार चालवणं माझी एकदम सुटली आहे. किंवा तुम्ही जर माझे आधीचे ब्लॉग बघितले असतील तर मी प्रॉपर रोडवरती, मेन रोडवरती कार चालवली आहे, वाकड हिंजवडी अशा रोडवरती. पण समहाऊ ना आता परत को थोडासा कॉन्फिडन्स माझा लूज झालेला आहे, पण मला ते परत बॅक टू नॉर्मल आणायचं आहे, कारण सगळं ओके झालेलं आहे. तर मला असं वाटतं आहे की ती मी प्रॉपर एवढं क्लास वगैरे लावलं होता, एक्झाम दिलेली आहे, एक्झाममध्ये पास झाली, सगळं लायसन्स वगैरे आहे. तर मी आता परत जसं जसं मला वेळ मिळेल, म्हणजे संडे किंवा सॅट, जसं मला वेळ मिळेल तसं मी ते कार बाहेर काढण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता सध्या पार्किंगमधून बाहेर काढते आहे आणि सोसायटीमध्ये चालवते, पण रस्त्यावरती मला कॉन्फिडन्स आहे तो विषय नाही, पण समहाऊ असं अजून थोडं अव्यांश वगैरे शे शेजारी बसून थोडं कॉन्फिडन्स लूज झालेला आहे. पण मी परत तो कॉन्फिडन्स लवकरच गेन करेन, तुमच्या समोरच तुमच्यासोबतच गाडी परत चालवायला शिकणार आहे. तर याच्यासाठी मला पण तुम्ही इन्स्पायर करा की शिक वगैरे किंवा असं काही म्हटले तर मला अजून छान वाटेल. तर हां, त्या दिवशी त्याच्यामुळे थोडंसं माझं ते गणित चुकलं आता, तर मी परत ते बॅक टू नॉर्मल येईल. आणि त्या दिवशी संडेच्या भाज्या वगैरे सगळं छान आणलं. आणि आता शक्यतो माझे ब्लॉग जे आहेत, मला तर वाटतं मोठा ब्लॉग वीकमध्ये एकदा एकदाच वीक वीकमध्ये एखादा येईल. तर त्याचे रिझन्स आहेत काही, हे मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगते आहे, पण आत्तासाठी एवढंच. सो चलो ब्लॉग इथे एंड करते, भेटू एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.